नमस्कार मित्रांनो, मी आहे तेजस तुपे आणि स्वागत आहे आपलं SAFAR with Teja या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला सुरू करूया असाच एक नवीन प्रवास, नवीन ठिकाण, नवीन निसर्गरम्य जागा.
तर हा सुंदरसा रोड आणि ही सुंदरशी गाडी आणि एक सुंदर बायको सोबत आपण चाललोय सुंदरशा ठिकाणी. त्याचं काय नाव आहे कासमाळ. मला तर पहिलं माहित पण नव्हतं. मी युट्यूब वरती सर्च करताना खूप टाइमला ना रासमाल रासमाल टाकलेलं, म्हणजे एवढं नॉलेज माझं शून्य आहे त्या एखाद्या पर्टिक्युलर प्लेस साठी. पण काय
ओ वाव, सुंदर,
असा हा सुंदरसा रस्ता, सुं सुंदरच्या रस्त्यामध्ये मध्येच असं नक्षी नक्षी काम केलंय, ठिगाळ लावायचं काम केलंय.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर. खड्डे.
नाही, ठिगाळ लावायचं काम नाही केलेलं, डा कॉन्क्रीटच्या रस्त्यावरून अं, डांबरी केले आणि डांबरीकरण पावसाळ्यात खराब झाले. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. म्हणजे ते असं झालं की रायडिंग जॅकेट वरती रेनकोट घातल्यासारखं झालं. सुंदरसा रस्ता, सुंदरशी नदी, सुंदरशा लोकांना कोलत आम्ही चाललोय. <laughs> मानलं पाहिजे, पेन पेन शहर आहे. ऍक्च्युली मला जिथे जायचं नाही त्या ठिकाणचं नॉलेज थोडं कमीच असतं, जसं की ह्या पेन शहराचं. आता बघू पेनची खूपसुरती.
अजून तेहतीस मिनिटं.
आजकाल आपण सगळेच धावपळीच्या जीवनात अडकलो आहोत. रोज तीच तीच कामं, तोच तोच गोंधळ. कधी कधी असं वाटतं की या सगळ्यांपासून दूर कुठेतरी शांत ठिकाणी जावं.
आणि म्हणूनच आम्ही निघालोय मुंबईच्या जवळच असलेल्या पण गर्दीपासून खूप दूर असलेल्या एका शांत ठिकाणाकडे, कासमाळ, पेण. महाराष्ट्रातील एक असं ठिकाण जिथे निसर्गाच्या कुशीत आपल्याला खरी शांतता मिळते.
ते पोचल्यावर पहिला अनुभव येतो तो म्हणजे शांततेचा. शहरातील गोंगाट नाही, गाड्यांचा आवाज नाही, फक्त पक्ष्यांचे किलबिलाट, वाऱ्यांचा मंद आवाज जो मनाला भावून जातो.
आणि मनाला भावून जाते ते इथली सुंदर सुंदर दृश्य, हिरवळ, झाडे, फुले आणि सर्वच काही. इथे प्रत्येक गोष्टीत एक वेगळी सुंदरता आहे. इथलं वातावरण इतकं शुद्ध आहे की प्रत्येक श्वासात एक वेगळीच ताकद जाणवते. माझं मन जे काही वेळापूर्वी खूप अस्वस्थ होतं ते आता पूर्णपणे शांत झालेलं आहे. हे क्षण खूप प्रिशियस आहेत. फक्त निसर्गाला अनुभवा, कोणताही विचार न करता. कॅमेरा सोबत असला तरीही कधीकधी तो बाजूला ठेवून फक्त डोळ्यांनी पाहणं जास्त महत्त्वाचं असतं.
पेणमध्ये घालवलेले हे काही तास आम्हाला पुन्हा एकदा ऊर्जा देऊन गेले. जर तुम्हालाही आयुष्याच्या धावपळीतून थोडा ब्रेक हवा असेल तर निसर्गाच्या जवळ जरूर या, कारण निसर्गातच खरी शांतता दडलेली आहे हे विसरू नका. तर असे काही होते पेणमध्ये कासमाळ ह्या ठिकाणी घालवले काही ते क्षण. आम्ही खूप मजा केली, खूप चांगले लोकेशन पाहिले, खूप चांगला टाईम स्पेंड केला आणि आम्हाला त्या गोष्टीचा खूप आनंद आहे की आम्ही अशा ठिकाणी आलो ज्या ठिकाणाबद्दल आम्हाला जास्त माहीत नसताना सुद्धा आम्ही इकडे यायचं धाडस केलं.
तरी मला बस माझ्या सगळ्या मित्रांना सांगायचं आहे की कधीही तुम्हाला असं वाटलं की आयुष्यात काही क्षण तुम्हाला तुमच्यासाठी जगता यावं, तर तुम्ही नक्की घरातून थोडंसं बाहेर पडा. खूप लांब जाण्याची गरज नाही. मुंबईपासून असो कुठल्याही ठिकाणापासून थोडी जवळ अशी ठिकाणं आहेत जी खूप सुंदर आहेत, जिथे जाण्यासाठी कोणती महागडी कार, महागडी बाईक याची गरज नाही आहे किंवा कोणत्याही मोठ्या इक्विपमेंटची गरज नाही जेणेकरून तुम्ही शूट कराल. फक्त तिथे जाऊन घालवलेला काही तो क्षण तुमच्या मनाला जो आनंद देऊन जातो तो आनंद ह्या मुंबईमध्ये गाड्यांच्या आवाजात, मुंबईमध्ये लोकांच्या किलबिलाट तुम्हाला कधीच नाही भेटणार. तरी माझी अशी इच्छा आहे की तुम्ही नक्की या ठिकाणाला प्लेस द्या आणि तुमच्या मनात कोणतंही ठिकाण असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आपण नेक्स्ट टाईम त्या साईडला जाण्याचा प्रयत्न करू.